नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय करणार आहोत, तर आता बघा मी तुम्हाला काय दाखवत आहे. आज बघा आपण मुळ्याच्या चकल्या बनवणार आहे. मुळ्याच्या चकल्या बनवणार खाण्यासाठी एकदम मुळा चांगला असतो, आरोग्याला आणि पोटासाठी खूप मुळा चांगला असतो. तर आज आपण मुळ्याच्या चकल्या कशा बनवणार आहे, कशा तयार करणार आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, सर्वात प्रथम आपण हा मुळा धुवून घेणार आहोत आणि त्याच्या बारीक बारीक अशा चकोत्या करणार आहोत. मागच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला पाट्यावर मुळा ठेसून चटणी दाखवली होती. मुळ्याचे तीन प्रकारे चटण्या करतात, चकुल्याच्या बी चकुत्या करून बी करतात, कोणी मुळा किसून बी करतं, कोणी मुळा पाट्यावर ठेसून बी करतं. तर मी आज चकुत्या म्हणजे चकल्या करून मुळ्याची भाजी किंवा चटणी तव्यावर अशी तुम्हाला मस्त फ्रायसारखं सुकी दाखवणार आहे, ना पाणी टाकता ना काय त्याच्यात. तर आता मुळा प्रथम आपण धुवून घेणार आहोत आणि बारीक बारीक चकल्या करणार आहोत. त्याच्यासाठी थोडीशी कोथिंबीर लागणार आहे आणि थोडा लसण आणि जिरे लागणार आहे आणि थोडं तिखट लागणार आहे आणि मीठ लागणार आहे. याच्यासाठी एवढं काही जास्त साहित्य लागणार नाही. आणि तव्यावर अशी चमचमीत आणि झणझणीत असे मस्तपैकी मुळ्याच्या चकुत्या, चकुत्या म्हणजे चकल्या, तर त्या आपण कशा बनवणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा ना आणि लाईक करा मैत्रिणी. अशा साध्या आणि सोप्या रेसिपी मी तुम्हाला घेऊन येत आहे. तर बघा मैत्रिणी, मी आता का दाखवते तुम्हाला, त्या पद्धतीने तुम्ही करा. तर प्रथम मी आता मुळा धुवून घेते आणि चकोत्या धुवून घेते, कापते आणि चकोत्या तुम्हाला दाखवते कशा प्रकारे केलेल्या आहे. तव्यावरच्या झणझणीत आणि चमचमीत अशा चकोत्या आपण बनवत आहोत. या बघा मैत्रिणी, कशा आपण छान अशा मस्त अशा त्याच्या चकुत्या म्हणजे चकल्या केलेल्या आहेत. तर हे पहा, अशा मस्त अशा चकल्या आणि चकुत्या, चकुत्याला चकल्या म्हणतात मैत्रिणी. तर आता आपण ह्या मस्त अशा चकल्या केलेल्या आहे. आता आपण याच्यात पाणी सोडणार आहोत, म्हणजे चकल्यांमध्ये पाणी सोडणार आहे. का बरं पाणी सोडणार आहोत? कारण याच्यात पाणी टाकल्यामुळे ना याच्यात तुरटपणा आणि तिखटपणा कमी होतो, म्हणजे जास्त तोंडाला तिखट लागणार नाही. आणि मीठ बी टाकणार आहोत. हे बघा, असं मीठ टाकायचं आणि कडकपणा येतो, म्हणजे ह्या मुळ्याच्या चकल्यांना कडकपणा येईल. आणि मिठाच्या पाण्याच्या थोड्याशा अशा भिजत ठेवायच्या आहे. तर आता याची कशी भाजी म्हणजे अशा चकुत्याची फ्राय कशी बनवताय मुळ्याची ती मी तुम्हाला दाखवते, साधी आणि सोपी. तर ह्या बघा, या प्रकारे असं कापून पाणी टाकून आणि मीठ टाकून त्याला ठेवायचं आहे.
हे बघा कशा मस्तपैकी अशा कापलेल्या आहे छान. आता असं त्याला ताटपणा येईल त्या मुळ्याला कापल्यामुळे, त्याच्या कुत्यात मीठ टाकल्यामुळे. आता बघा त्यासाठी आपण काय घेतलं आहे मैत्रिणो, दाखवलं तुम्हाला लसूण आणि जिरे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली, लाल तिखट तर घेतलेलं आहे ते तुम्हाला मी सांगितलेलंच आहे. तर आता आपण प्रथम काय करणार आहे, लसूण जिरे हे ठेसून घेणार आहोत. असे आबडधोबड तडक्यासाठी हे ठेसून घेणार आहोत. असे आबडधोबड असे थोडा चेचा चेचा आणि ठेसा एकच, चेच्याला ठेसा म्हणता आणि ठेसाला चेचा म्हणता. हे फोडणीसाठी टाकायचे आपल्याला. तर बघा असे आता आपण ठेचलेलं आहे हे बारीक. आता आपण छान असा तवा बी ठेवलेला आहे आपण. आता तवा गरम होतो. तर बघा हे असं मस्त बारीक झालेलं आहे, एकदम आबडधोबड, एकदम बारीक बी नाही करायचं, साधा आणि सिंपल आबडधोबड करायचं ते. आता आपण तव्यामध्ये तेल टाकूया. आता हे जे आपण आबडधोबड वाटलेलं हो ठेचलेलं आहे ना लसूण जिरे, हे त्याच्यात टाकणार आहोत. मस्त असा तडका त्याचा तव्यावर द्यायचा, तव्यावर त्याची फ्राय करायची आहे आपल्याला मुळ्याची चकल्याची. मुळा खूप मैत्रीण आरोग्याला चांगला असतो बरं का, पोटाला मुळा खाणं हे खूप छान असतं. पोट खाली होतं, पोटाचे नळ वगैरे भरेल असले ना तर मुळा थोडासा खाल्ला ना मीठ लावून मुळा, तर पोटाला खूप आराम पडतो. तर हे आरोग्यासाठी लागणाऱ्या भाज्या, फळे किंवा हे असं भाजीपाल्यामधल्या वस्तू खायच्या नेहमी. तर आता बघा हप्त्यातून तरी एक वेळेस मुळ्याची भाजी आणि कारल्याची भाजी खावाच. आता हे बघा कसा झणझणीत आणि चणचणीत तडका बसत आहे मैत्रिणींनो. असा मस्त छान असा जिऱ्याचा आणि लसणाचा तडका द्यायचा त्याला. आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यात बघा, आता त्याच्यात आपण थोडं मीठ टाकणार आहोत. बघा लाल असा मस्त तडका बसलेला आहे. आता आपण त्याच्यावर मीठ टाकत आहे, कारण याच्यात मीठ का टाकलं आहे, कारण मग वरून टाकलेलं मिठापेक्षा ना हे सगळीकडे तडका लागला जातो. कोणत्या बी भाजीला तडका देताना मीठ टाकावा, कारण मग तो तडका सर्व भाजीला लागला जातो, भाजी पानचट लागत नाही आणि चवीला छान अशी लागते. आता बघा याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत, ही मिरची पावडर टाकणार आहोत.
आणि ही थोडी हळद टाकणार आहोत. आता हे टाकलं आहे ना आपण मस्तपैकी असं हलवून घेतलेलं. तर आता त्याच्यावर हे आपण आपल्या ह्या चकल्या टाकणार आहोत. आपल्याला याची फ्राय करायची ना मस्त. तर आता हवं हे असं टाकून द्यायचे. म्हणजे पाणी नाही टाकायचं बरं का मैत्रिणी जास्त, कारण मुळ्याला पाणी असतं. आपण मुळा धुवून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर बघा अशी कोथिंबीर टाकायची, मस्त अशी कोथिंबीर टाकायची आहे. आता मुळा आपण मस्त हलवून घेणार आहोत. अशा चकल्या मस्त अशा सर्व अशा हलवून घ्यायच्या. हे बघा अशा चांगल्या अशा मस्त हलवून घ्यायच्या. चमचमीत आणि झणझणीत अशा चकल्या आपण बनवत आहोत. तर आता मस्त ह्या चकल्या आपण हलवून घेणार आहोत छान अशा. हे बघा आता किती छानपैकी असं मैत्रिणी आपण हा हलवून घेतलेला आहे ह्या मुळ्याच्या चकल्या. तर बघा बरं कसं छान असा आपल्या ह्या चकल्या त्याच्यावर चकल्या म्हणजे कशा चकुत्या म्हणजे चकल्या, चकल्या आणि चकुत्या एकच. तर आता ह्या छानपैकी अशा पसरून घ्यायच्या आहे, कारण याच्यात पाणी टाकायचं नाही, पाण्याचा एक सुद्धा थेंब टाकायचा नाही मैत्रिणी, कारण पाणी टाकलं ना तर ते पानचट आणि चांगलं नाही लागणार. तसं नॉर्मली त्याला हळद आणि मीठ लागलं पाहिजे. तर आता आपण याच्यावर काय करणार आहोत, झाकण ठेवणार आहोत. तर बघा अशा मस्त अशी चमचमीत अशा याच्या चकुत्या बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता बघा मैत्रिणी मी याच्यावर झाकण ठेवणार आहे. चला मैत्रिणींनो आता आपण ताट काढून घेऊया. बघा या पद्धतीने अशा मस्त झणझणीत आणि चमचमीत अशा मस्त ह्या चकल्या झालेल्या आहे मुळ्याच्या. तर अजून तयार होत आहे मैत्रिणींनो, पण आता कसं आपण झाकण काढून मी तुम्हाला दाखवले आहे. तर अशा चमचमीत करायच्या, कामावर जाताना डब्यावर न्यायला किंवा आपल्या घरी मुलांना, आपल्याला घरी खाण्यासाठी. तर मुळा हा आरोग्यासाठी खूप चांगला असतो. तर अशा बनवून खायच्या मैत्रिणींनो हप्त्यातून एक वेळेस तरी. तर ह्या बघा, तर आता आपण हे ना ते काय पूर्ण शिजलेल्या नाही आणि मुळ्याच्या चकल्या आहे ना अशा फुगत्या बरं का एपर सारख्या. आपण जसे बटाट्याचे एपर कसे बनवताना तेलात टाकल्यावर फुगतात, तशा ह्या चकल्या आहे ना अशा फुगत्या आणि खायला इतक्या छान लागतात. तर तुम्ही पोळ्यांबरोबर खा, बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर खा आणि अशा चकल्या तुम्ही करून बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो अजून आपल्या चकल्या काही बनलेल्या नाही, पण मी तुम्हाला सांगते साधारण साधारण मी अशी साधी रेसिपी घेऊन येत आहे. तर नेहमी अशा साध्या रेसिपीला तुम्ही सबस्क्राईब करत राहा आणि लाईक बी करा. आणि पुढची रेसिपी अशी साधी आणि सोपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपल्या ह्या चकल्या शिजलेल्या नाही, आपण थोड्याशा पुन्हा त्याला असं थोडंसं जाळ्यावर मंद गॅस करून अशा आपण ठेवणार आहोत. त्याच्यावर पुन्हा झाकण ठेवणार आहोत. तर आता हे बघा, मी झाकण ठेवते आणि मंद गॅस करते. तर आता आपण झाकण काढून बघूया. हे बघा, किती मस्त अशा झणझणीत आणि चणचणीत ह्या झालेल्या आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. अशा मस्तपैकी खरपूस अशा तळायच्या मस्त मंद आचरणावर त्यांना शिजून द्यायचं, पण पाण्याचा थेंबही एकही टाकायचा नाही मैत्रिणी. तर ह्या पद्धतीने आपण बनवलेल्या आहे. आपल्या ह्या चकोत्या पूर्ण तयार झालेल्या आहे. हवा मैत्रिणी, आपल्या मुळ्याच्या ह्या चकुत्या म्हणजे चकल्या तयार झालेल्या आहे. या पहा, अशा खमंग अशा मस्त अशा चकल्या ह्या तयार झालेल्या आहे. तर अशा चकल्या मैत्रिणी तुम्ही करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. तर हे बघा, अशा चमचमीत आणि झणझणीत आणि खायला असं किती मन वाटण खावं अशा इतक्या मस्त आपण या मुळ्याच्या चकल्या बनवलेल्या आहे. तर पोळ्यांबरोबर बी खाऊ शकतो, डब्याला बी नेऊ शकतो. पोटासाठी हा मुळा खूप चांगला असतो, आरोग्याच्या दृष्टीने हा मुळा खूप चांगला असतो. तर हे बघा, या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.